That's good.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता वाजलेले आहे सकाळचे 5 आणि आम्ही आता निघालो आहोत भारतात येण्यासाठी.
यस, तर मग आपला जो फर्स्ट स्टॉप आहे म्हणजे जे आपण आता कार ड्राईव्ह करून जाणार आहोत ॲम्स्टरडॅमला, नेदरलँड्सला, आणि तिथून आपण फ्लाय करणार आहोत. तर कुठे फ्लाय करणार आहोत ते सगळं आम्ही डिटेलमध्ये थोड्याच वेळात सांगू. आणि ही जर्नी पण थोडी मोठी असणार आहे, तर मग ही तुम्हाला बघायला पण छान वाटेल, कारण की ही ह्यावेळची जी जर्नी आहे, जे ट्रॅव्हल आहे थोडं वेगळं आहे.
हो ना. आणि आमच्या या जर्नीमध्ये आम्ही तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहोत आणि त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जेवढं शेअर करता येईल आम्हाला तर तेवढं आम्ही नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि ऑलमोस्ट सगळे बॅग्स वगैरे पॅक झालेले आहे. गाडीमध्ये फक्त 2 बॅग्स ठेवायचे आहे. परिबेलाला सुद्धा आहे ना मी रेडी केलेला आहे. आता पटकन आम्ही चहा घेतो आणि मग निघतो.
हो, आणि आमचा जो ट्रॅव्हल लुक आहे तोही तुम्हाला दाखवतो.
हो, तर आमच्या चौघांचा ट्रॅव्हल लुक असा आहे.
Yes, all are in track suit.
<laughs>
हा, काय काय परी, कसं वाटतं तुला?
छान वाटते.
एक्सायटेड?
बेला जायचं आपल्या, कुठं जायचं आता?
प्लेन.
प्लेनला जायचंय, पण कुठे जायचं आपल्याला?
आपल्या पूजा करायची.
पूजा करायची, इंडिया जायचं ना?
पूजा नाही करायची आहे, इंडियाला जायचंय.
चला, let's go.
Let's go, चला.
चला, आता तिच्या दोन बॅग आहेत ते आपण ठेवून देऊ आणि निघूया.
हो हो, चला.
चला.
तर आता आम्ही निघालो आहोत आणि आता बरोबर वाजलेले आहे 5:30 आणि आपल्याला जायला 5 तास तरी लागतील ना?
हो, तर इथून जे आहे ना आपलं ॲम्स्टरडॅम एअरपोर्ट इथून 425 किलोमीटर आहे.
चला मग निघायचं. हो ना.
तर जाऊया, ती पण जर्नी तुमचं शेअर करू.
हो.
चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, चला.
let's go. आणि तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय आणि काल रात्रीपासूनच पाऊस पडतोय, अजूनपर्यंत थांबलाच नाही पाऊस. आणि त्यामुळे ना इतकी थंडी वाजत होती आणि विंडी पण आहे ना त्यामध्ये.
विंडी तर इथे नेहमीच असतं.
हो ना. तर आता वाजलेले आहे 6:30 आणि गाडी ड्राईव्ह करून 1 तास झालेला आहे ना.
हो, एक तास झाला.
बेला झोप ना, अगं झोप.
काय झालं बेला, बाहेर काय झालं? हा,
काहीच नाही झालं. तर परिबेलाला भूक लागली म्हणून हे राईस वेफर्स देते. आपल्या इथं कसं मुरमुरे राहतात, मागच्या वेळेस दाखवलं होतं मी, पण याचे असे ना असं वेफर्स सारखे बनवतो मुरमुऱ्यांचे. ठीक आहे बेला.
तर गॅस स्टेशन जवळ आलो आहोत आपण आणि आता आम्हाला कॉफी घ्यायची आहे आणि त्यासोबत ना क्रोसान पण घ्यायचं आहे. बघू आता तिथे काय काय मिळतं आपल्याला. चला,
Mais écoute, c'est très touchant. Mais déjà, tes intentions sont les bonnes en disant ça, et puis ta voix, ma foi, une belle voix de radio aussi.
तर इथून कॉफी घेऊ शकतो आपण आणि आम्ही घेणार आहोत Cappuccino.
Merci beaucoup.
तर आता आम्ही कॉफी घेतोय आणि आजचं वेदर एकदम विंडी आहे ना.
हो, विंडी तर आहेच. आणि आम्ही जे नेदरलँड्सला जातोय ते वाया ब्रसेल्स जातोय, बेल्जियम थ्रू जातोय. आणि तुम्हाला सांगितलं आम्ही ऑलरेडी की आम्हाला ऑलमोस्ट 5 तास लागतील. तर आता 2 तास झाले ऑलरेडी ना?
हो, ऑलमोस्ट 2 तास झाले.
हो, आणि आता हा पहिला ब्रेक होता आमचा.
हो,
आणि त्या म्हणजे आता हा सध्या कॉफीचा होता, त्यानंतर मग आपण परत एक ब्रेक घेऊ.
एक ब्रेक घेऊ तर.
हो, कारण की जेवणासाठी तर आपल्याला थोडाफार थांबावंच लागेल आणि मुलं असल्यानंतर मग थोडं थांबावंच लागतं.
हो ना, थांबावंच लागतं ना.
आणि हे बरं होतं की परीबेला झोपल्या होत्या आणि आता त्या त्या पण फ्रेश झाल्या आणि आता आपण आपली जर्नी परत कंटिन्यू करू.
हो ना. हो, चला.
चला.
तर आता आम्ही ब्रसेल्स सिटीमध्ये आहोत आणि अजून आम्हाला लागणार आहे ऑलमोस्ट 3 तास तरी लागणार आहे. इथे 2 तास 53 मिनिट दाखवत आहे, तरी पण 1 तास एक्स्ट्रा आम्ही म्हणजे धरून चालतो, म्हणजे 4 तास, कारण की आपल्याला जेवण वगैरे करायला थांबावं लागेल ना.
हो.
तर आता किती वाजलेले आहे? ऑलमोस्ट 7:45, 11 तरी वाजतीलच बरोबर. आणि ही ब्रसेल्स सिटी आहे आणि इतकी सुंदर आहे बघा. तर आता आपण बेल्जियम सोडून नेदरलँड्समध्ये एंटर करत आहोत आणि समोर ट्रक दिसतोय तुम्हाला, पण त्या ट्रक सोबतच पूर्ण घर सुद्धा आहे बघा. <laughs> घर बनवलेलं आहे.
हो, आणि पुढे सुद्धा आहे तो.
हो ना, आणि पुढे पण आहे. भारी म्हणजे. तर बेलाची फरमाईश आहे बुर्ज खलिफा गाणं लावायचंय, तर आम्ही गाणं लावणं चाललंय, मस्त ते गाणं ऐकताय, मस्त डान्स करणं चाललंय, डान्स करतोय.
परीला पण आवडतंय बुर्ज खलिफा.
तर आम्ही आता आहोत नेदरलँड्समध्ये ॲम्स्टरडॅम या सिटीमध्ये आणि इथे ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही हे सरवणा भवन रेस्टॉरंट आहे ना तिथे थांबलो आहोत, म्हणजे आलो आहोत. आणि हलका फुलका ना आम्ही ना आता नाश्ता करणार आहे. आणि इथून आहे ना एअरपोर्ट जवळच आहे, तर आमच्याकडे वेळ होता, तर म्हटलं आता एअरपोर्टला जाण्या अगोदर आहे ना नाश्ता केलेला बरं राहील, नाहीतर मग काय. तर आता आम्ही ब्रेकफास्टमध्ये इडली खातोय आणि इडली कसं हलकं फुलकं आहे आणि सगळ्यांचं फेवरेट आहे. तर परी पण इडली खाते, बेला इथे काय खाते मेदूवडा, आणि मनोज पण इडली खात आहे ना.
हो.
तर आम्ही एअरपोर्ट जवळ आलेलो आहोत. समोर प्लेन दिसत असेल तुम्हाला.
तर आम्ही ॲम्स्टरडॅमच्या एअरपोर्टवर आलो आहोत आणि मनोज गाडी पार्क करायला गेलेले आहेत आणि बेला बघा झोपली आहे, तर तिला घेऊन बसले आहे मी इथे. आणि इतकी म्हणजे वातावरण कसं आहे माहिती आहे का, ऊन पण आहे आणि थंडी पण खूप आहे. आम्ही गाडीमधनं जेव्हा उतरत होतो ना आणि सगळं बॅग्स वगैरे ना ट्रॉलीवर ठेवत होतो ना, अक्षरशः आम्ही ना असं हलत होतो, एवढी जोराची हवा येत होती. तर आता फायनली बसले मी इथे आणि तुम्हाला सांगितलं बेलाला बरं नाही, हलकासा ताप वाटतोय. तर मग तिला आहे ना मी मेडिसिन दिली होती, त्यामुळे ना तिला छान झोप लागली आणि इडली पण खाल्ली तिने, तर मग काय टेन्शन नाही. आणि फ्लाईटमध्ये बसण्याच्या अगोदर परत एकदा मी तिला मेडिसिन देईल, जेणेकरून ती छान झोपेल. आणि परी दमली का गं? दमली ना? काय ना, आम्ही ना फ्लाईटमध्ये बसल्यावर सगळे ना आराम करणार आहोत. आणि तसं मी तुम्हाला दाखवणारच का ॲम्स्टरडॅमचं एअरपोर्ट कसं आहे. चला तर मनोज आले गाडी पार्क करून. चला चला निघायचं, चला 2च तास राहिले ना, चला चला चला.
Let's go. हो, चला पटकन. तर आपण इथे आता दुसऱ्यांदा येतोय ना?
हो दुसऱ्यांदा.
तर आपलं हे डिपार्चर 3 आहे ना, तिथे जायचंय. परी एक्सायटेड ना? आणि बेला you to? Okay.
तर आपली सौदी एअरलाइन्स आहे आणि गेट नंबर 21 आहे. हे बघ, म्हणजे डेस्क नंबर 21 आहे. चला
ओके, तर एवढी गर्दी नाहीये ना?
ते लवकरच.
तर आतापर्यंत ते सर्वात फास्ट चेक इन होतं, म्हणजे आम्ही आलो आणि लगेच नंबर लागला.
हा हो ना.
No rush.
तर आता आम्ही बॅग चेक इन करतोय.
तरी हे बघ तुझ्याकडे,
बेला मागे हो, बेला मागे हो.
तुला पण collect the luggage of the data will collect directly at Mumbai.
तर आपले बोर्डिंग पासेस मिळालेले आहेत आणि आता आपल्याला जे आपल्याकडे जे 7 kgची बॅग आहे, लॅपटॉपची बॅग आहे, ते पण आपल्याला चेक करायची आहे ना, तिथे जायचं आपल्याला.
हो,
चला
चला let's go.
तर आपला गेट नंबर G3 आहे, तुम्हाला दाखवते.
तर हे जे एअरपोर्ट आहे ना ते खूप मोठं आहे.
हो,
म्हणजे मागच्या मला असं वाटतं की आपला जो गेट असेल ना तो डी वगैरे किंवा एम होता.
खूप चाललो होतो, अर्धा पाऊण तास चालत होतो.
त्यावेळी खूप चाललो होतो, खूप म्हणजे 1 किलोमीटर चाललोच होतो आम्ही.
हो
आणि त्यावेळी आमच्या टाईमही नव्हता.
हो
आज टाईम आहे बऱ्यापैकी. आपलं चेकिंग एकदम स्मूथ झालं, म्हणजे हे आतापर्यंत बेस्ट चेकिंग होतं.
हो हो ना.
आणि तिथे पुढे पण चेकिंग करायची गरज नाही, कारण की आमच्याकडे ऑलरेडी बोर्डिंग पासेस आहे नेक्स्ट फ्लाईटचे. तर चला आता आपण काय करू, हे लॅपटॉपची बॅग वगैरे स्कॅन करू आणि तिथे आराम करूया.
हो चल.
चला. तर लॅपटॉपची बॅग पण आपली स्कॅन करून झालेली आहे.
हो ना, आपल्याला पासपोर्ट आहे ना परत चेक करायचे आहे, तर आपल्याला पासपोर्ट कंट्रोल करायचे आता.
आणि आता काय नेक्स्ट स्टेप?
आणि मोठी क्यू आहे इथे,
ते तर इथे भरपूर मोठी क्यू आहे.
तर लहान मुलं असल्यामुळे ना आम्हाला स्पेशल क्यू मध्ये पाठवलेला आहे आणि हा फायदा आहे खरंच.
हो, म्हणजे आता आपल्याला फक्त थोडं 5-10 मिनिटच थांबावं लागेल.
5-10 मिनिटात होऊन जाणार. आणि बघ लोक तिथे थांबले अर्धा तास तरी लागला.
येस, तर thank you परिबेला. <laughs>
तर पासपोर्ट चेक करून झालेले आहे, आता आम्ही खाली चाललोय. तर या अगोदर आपण फ्रँकफर्टचं एअरपोर्ट बघितलं नाही, तर या अगोदर आपण फ्रँकफर्टचं एअरपोर्ट बघितलं, त्यानंतर पॅरिसचं एअरपोर्ट बघितलं, दुबईचं बघितलं. आता मी तुम्हाला ॲम्स्टरडॅमचं एअरपोर्ट दाखवते, चला. आणि खरंच खूप सुंदर आहे आणि हे खूप मोठे एअरपोर्ट आहे ना, म्हणजे पॅरिसचं पण मोठं आहे आणि फ्रँकफर्टचं पण एअरपोर्ट खूप मोठं आहे.
हो, हां,
जे नवीन येतं ना ते कधी कधी ना इतकं कन्फ्युज होऊन जातात नाही का. चल बेला,
तर खूप सुंदर आहे.
तर आपण गेट जवळ जात आहोत ना.
हो, थोडं रिलॅक्स केलं आम्ही, थोडं बसलो आणि आता it's okay, it's okay, it's okay.
हो ना, सोबत समोर गेट नंबर आहे, तिथे जाऊन बसायचं.
तर आपला G3 आहे.
तर आता परत पासपोर्ट चेक होतील ना?
फक्त आता लास्ट बोर्डिंग पास आपले चेक होतील आणि आपण आता फ्लाईटमध्ये बोर्ड करू.
हो चल पर.
तर चला आता आपण फ्लाईटमध्ये जाऊया.
ओके, ते सांगा ना आपल्या व्लॉगमध्ये
चल पण तर फ्लाईटमध्ये आता बसतोय फायनली. खूप दमलो.
मस्त. आपल्या सीट आहे 52.
येस.
ओके, चला बसा लवकर. तर हे जे सीट्स आहे ना, हे 3 3चे आहे.
हो,
इथे 3, तिकडे 3, तिकडे 3. तर मग आता एक सीट जे आहे ते इकडे आहे आपलं.
मनोज तिकडे बसणार आहे. बेला, बेला तू इकडे, बेला इकडे.
तर मग आता बघूया कसं बसता येईल आपल्याला. तर आम्ही बसलो आहोत फ्लाईटमध्ये आणि छान आहे फ्लाईट. अजून 10 मिनटं आहेत फ्लायसाठी. तर सीट्स वगैरे पण छान आहेत. मुलं ऑलरेडी मजा करतायत, बसलेत. आणि आमचं जे कनेक्शन आहे ना इंडियाला येण्यासाठी, तर आम्ही ॲम्स्टरडॅमवरनं जेद्दाला फ्लाय करणार आहोत आणि जेद्दावरनं मुंबईला फ्लाय करणार आहोत. आणि जेद्दावरती आम्ही आमचं जे लेओवर आहे ते 2.5 तासाचं आहे, म्हणजे आम्ही तिथे 2.5 तास थांबू. आणि ठीक आहे, 2.5 तासामध्ये आपण मग आपलं थोडं रिलॅक्स पण होऊन जाईल. आणि इथून ते जेद्दासाठी ना 5 तास लागतात आणि जेद्दावरनं मुंबईला जाण्यासाठी 4 तास लागतात. तर टोटल असं 9 तास प्लस आपले 2.5 तासाचे जे तिथे वेट करू त्याचे लागतील, तर असे ऑलमोस्ट 11 11.5 तास लागतात. तर असं आहे. आणि आता सर्वजण आता ऑलमोस्ट आलेलेच आहेत आणि 10 मिनिटामध्ये प्लेन फ्लाय करेल.
तर मी विंडो सीट जवळ बसलेली आहे आणि ही आमची तिघींची सीट आहे आणि मनोज त्या साईडला बसणार आहे.
येस, तिथे माझी सीट आहे.
आणि ती 4 जणांना नाहीये नाही का,
हो, पण जी नेक्स्ट फ्लाईट असेल तर तिथे आपण बसू शकतो.
तिथे 4.
हो,
आता मस्त आम्ही झोपणार आहे. <laughs>
सॉरी. तर आता फ्लाईट टेक ऑफ होते. सीट बेल्ट बांधले का बेला? पटकन बांधा सीट बेल्ट. गुड. तरीने पण सीट बेल्ट बांधून
पप्पा.
माझे राहून गेले.
تكون أحزمة المقاعد مربوطة وظهور المقاعد وملحقاتها في وضعها الأساسي وستائر النوافذ مفتوحة.
तर त्यांनी मास्क दिलेले आहेत.
يحظر قانون الطيران المدني التلاعب أو تعطيل أو تدمير.
तर फ्लाईट आता टेक ऑफ करते.
ओके, तर आमचं फूड आलेलं आहे आणि आम्ही ऑलरेडी ना फूड सिलेक्ट करून ठेवलेलं होतं, म्हणजे प्री सिलेक्ट केलं होतं हिंदू मील. हिंदू मील म्हणजे ज्याच्यामध्ये व्हेजिटेरियन इंडियन ऑप्शन असतं. तर आपण बघूया. तर हे आमच्या तिघांचं आलेलं आहे. ओ, काय येते बेला? ऑलिव्ह ऑइल येते. ओके, तर ह्यामध्ये बघू मेन कोर्समध्ये काय आहे.
थांबेल एक मिनिट.
तर यामध्ये ना स्मॅश पोटॅटो आणि परत पोटॅटो वेजेस आणि मग काही सलाड आहे.
हो.
आणि इथे पण काही सलाड आहे, ब्रेड, बटर, त्यामध्ये मग काही स्पून वगैरे आहे, हे वॉटर आणि हे काहीतरी डेझर्ट आहे. मला माहित नाही ते काय आहे, पण हे डेझर्ट आहे. टेस्ट केल्यानंतर सांगतो.
A few hours later.
तर टेक ऑफ होऊन ऑलरेडी 3 तास झालेले आहेत. परी आता झोपलेली आहे. कोमलने थोडी झोप घेतली. बेला झोपेतनं उठली है ना? बेला, तू झोपली होती ना? तू काय काय खाल्लं? हा? भाजी खाल्ली. <laughs> तर बेलाने पण छान जेवण केलं. आणि आता कोमल आणि मी गरम पाणी घेतोय, हॉट वॉटर, घशासाठी छान आहे. थोडा खोकला राहते, बॅलन्स होत जाईल.
तर जस्ट लँड झालो आहोत आणि आता आम्ही पटकन बाहेर जाऊ. 2.5 तास, अजून 2.5 तासानंतर आपली दुसरी फ्लाईट आहे ना.
हो, तर आता अजून डोअर्स ओपन नाही झालेले.
हो, आणि मी खूप झोपले. मी जशी बसले होते तेव्हापासनं तर आता लँड होईपर्यंत मी झोपतच होते, झोपतच होते.
हो ना, तिघेही छान झोपले. काय परी, तू मस्त झोपली ना? ठीक आहे, चल आता आपण नेक्स्ट चेक इनच्या वेळी बोलू.
हो.
ओके, तर मग आपण पोहोचलो आहोत सौदी अरेबियामध्ये. हा, पहिल्यांदा आलो ना आपण.
हो, आणि इथे पण थंडी पहिल्यांदा.
आणि काय इथे थंडी आहे का?
थंडी आहे.
मला असं वाटतं हे इथे मध्ये असल्यामुळे असं वाटतंय, इथे एअर कंडिशनिंगमुळे थंडी नसेल.
हो ना. हो.
ओके, तर आपल्याला आपले नेक्स्ट गेट्स वगैरे सगळं बघावं लागेल आता पटकन.
हो ना. तर आता वाजलेले आहे रात्रीचे 11:45.
हो ना, आणि आपली नेक्स्ट फ्लाईट आहे 1:35ची, म्हणजे जवळपास आपल्याकडे 1 तास 50 मिनटं वगैरे आहेत.
1:35ची. हो, 50 मिनिटं आहे.
तर आपण पटापट चेक इन करू.
हो.
चला.
नाही, एवढी गर्दी नाही वाटत आहे मला ना.
हो, गर्दी तर नाही आहे एवढी काही.
हां, चेक करायचं होतं परत. तर 2 मिनिटात चेक इन करून झालेलं आहे. आणि पण इथे ना आम्हाला शूज वगैरे काढायला लावले होते, तर पटकन जे शूज वगैरे घातले, आता पटकन जाऊया, चला.
हो. हो, तर आपल्याला इथे वरती जायचं आहे, डिपार्चर्स वरती आहे. तर तिथून आपली नेक्स्ट फ्लाईट मिळणार, जी आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे?
मुंबई.
बरं, आपण कुठे जाणार आता नेक्स्ट फ्लाईटने?
इंडिया.
India, yes.
चल.
दादा, आपण कुठं आहे?
आता आपण ना जेदा, जेदा सौदी अरेबिया.
इथं. नाही, जपान.
जपान. <laughs>
हो. बाबा, नेक्स्ट टाइम आपण खाली गेलो ना, मग ते असं असं काय ते हात वर काय
हो, काढूया. हे एअरपोर्ट पण सुंदर आहे ना?
हो, छान आहे.
हे बघा किती छान बनवलंय.
वेगवेगळ्या देशांमध्ये जातो, वेगवेगळ्या देशांमध्ये एअरपोर्ट्स बघतो.
हो, छान आहे, वरती पण छान बनवलंय.
तर आता आम्ही इथे येऊन बसलो आहोत आणि नेक्स्ट फ्लाईटसाठी आम्ही वाट बघतोय. आणि आम्ही तुम्हाला सांगितलं का आम्ही सौदी अरेबियामध्ये आहोत, तर जेदामध्ये आहोत आता.
हो.
आणि आता 1.5 तास आहे फ्लाईटला, तर पॉसिबल झालं तर आता एडिटिंग करायला बसू आम्ही, जेणेकरून तुम्हाला हा ब्लॉग बघता येईल वेळेवर, नाहीतर मग उशीर होईल ना.
उशीर होईल, नाही तर मग डिले होईल एक दिवसाने.
हो ना.
बरं, आणि आता जी आपली जर्नीचा हाफ पार्ट होता, म्हणजे फर्स्ट पार्ट होता, जिथे आपण जेद्दापर्यंत आलो. आणि आता नेक्स्ट पार्टमध्ये आपण बघू की जेद्दापासून आपण मुंबई आणि मुंबईवरून नाशिकला कसं कसं जातो.
नाशिकला जाणार आहोत. हो. तर या व्हिडिओमध्ये नेदरलँड्सवरून सौदी अरेबियापर्यंत आम्ही पूर्ण जर्नी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
म्हणजे ॲक्च्युली लक्झमबर्गपासूनच केली.
लक्झमबर्गपासूनच. आणि हे पण सांगायचं आहे का नेक्स्ट व्हिडिओ अजून इंटरेस्टिंग असणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही काय.
भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.
बाय.